नमस्कार, मी आदित्य हावळे. तुम्ही बघताय आपला Maharashtra Update. सध्याचा कापसाचा बाजारभाव हा हमी भावापेक्षा किमान 1000 ते 1500 रुपयांनी कमी आहे, ज्यामुळे खुल्या बाजारात कापूस विकला तर शेतकऱ्यांना निश्चितच तोटा होणार आहे. त्यामुळे यंदा कमीत कमी हमीभावाने कापूस विकणे फायदेशीर ठरू शकते, जेणेकरून कापूस पीक काहीसे फायदेशीर होईल. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि गुजरात या प्रमुख राज्यांमध्ये बाजारभाव 5500 ते 7000 रुपयांच्या दरम्यान आहे, तर ओलावा कमी असलेल्या कापसालाही 7200 रुपयांपेक्षा जास्त दर मिळत नाही. उत्तर भारतातील पंजाब, हरियाणा आणि राजस्थानमध्ये उत्पादन मोठ्या प्रमाणात कमी झाले असले तरी तिथे ओलावा कमी असल्यामुळे आणि वेचणी लवकर सुरू झाल्यामुळे दर काहीसे जास्त आहेत. परंतु आपल्या राज्यातील आणि विक्रीसाठी येणाऱ्या कापसाच्या बाजारभावाकडे लक्ष देणे गरजेचे आहे. हमीभावाने विक्री करताना यंदा सरकारने नोंदणी अनिवार्य केली आहे. कपास किसान ॲपद्वारे 31 ऑक्टोबरपर्यंत नोंदणी करावी, नंतर स्लॉट बुक करून 7 दिवसांतील खरेदी केंद्रावर कापूस न्यावा. जिल्हा, तालुका टाकल्यास जवळचे केंद्र दिसते आणि जास्तीत जास्त दोनदा स्लॉट बुक करता येईल, परंतु दोन्ही वेळा कापूस दिला नाही तर तिसऱ्यांदा अडचण येईल. खरेदी केंद्रावर ओलावा बारकाईने तपासला जातो, त्यामुळे कापूस व्यवस्थित वाळवून 12 टक्क्यांच्या आत ओलावा आणावा. 8% ओलावावर पूर्ण हमीभाव मिळतो. मध्यम धाग्याच्या कापसाला 7710 रुपये, लांब धाग्याला 8110 रुपये. 8 ते 12% ओलाव्यात CCI खरेदी करते, परंतु 8 टक्क्यांवरील प्रत्येक टक्क्याला 81 रुपये कपात होते. उदाहरणार्थ, 12% ओलाव्यात 324 रुपये कमी, 10 टक्क्यात 162 रुपये कमी. त्यामुळे ओलावा कमी करणे फायदेशीर आहे. खुल्या बाजारात महाराष्ट्रात 6500 ते 7000 दरम्यान दर मिळतो, जो हमी भावानंतरही कपात झाली तरी 7800पेक्षा जास्त येऊ शकतो, म्हणून हमीभाव विक्री फायद्याची आहे. उत्तर भारतात काही ठिकाणी 7700 ते 8000पर्यंत उच्चांकी दर, परंतु बहुतांश 6500च्या आत. दक्षिण राज्यात 6500 ते 7000. देशभरात 550 खरेदी केंद्रे, महाराष्ट्रात 150 सुरू होणार. 15 ऑक्टोबरपासून अनेक सुरू. नोंदणी स्लॉटशिवाय कापूस घेतला जाणार नाही. बाजारभाव कमी होण्याचे मुख्य कारण, भारत सरकारने कापूस आयातीवर 11% शुल्क 31 डिसेंबर 2025पर्यंत काढले, ज्यामुळे स्वस्त आयात कापूस येतो आणि देशांतर्गत भाव दबावात. आंतरराष्ट्रीय मागणी कमी असल्याने आयात वाढते. पुढचे काही महिने, मार्च एप्रिलपर्यंत बाजारभाव हमीभाव ओलांडण्याची शक्यता कमी, कारण आंतरराष्ट्रीय भाव वाढले नाहीत तर आयात वाढेल आणि भाव कमी राहतील. अभ्यासकांच्या मते पुढचे वर्षभरही अशी स्थिती राहू शकते. त्यामुळे गरज असेल तर लगेच नोंदणी स्लॉट करून विक्री करा, अन्यथा ओलावा कमी करून नंतर विका, जेणेकरून कपात कमी होईल आणि फायदा जास्त. सरकारने कपास किसान ॲप आणले, जेणेकरून गर्दी टाळता येईल आणि प्रक्रिया सुलभ होईल. एकंदरीत खुल्या बाजारात पुढचे 4-6 महिने भाव वाढण्याची शक्यता कमी असल्याने हमीभाव विक्री गरजेची आहे. तुमच्या भागातील कापूस उत्पादन किती टक्के कमी झाले, कमेंटमध्ये सांगा. चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक, शेअर करा.